शेतकऱ्यांनी शेतीतील मातीचं मूल्य ओळखणं गरजेचं, ऊस शास्त्रज्ञ आबासाहेब साळुंखे यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांनी शेतीतील मातीचं मूल्य ओळखून तिचं संगोपन केल्यास अधिक उत्पादन देण्यास माती केव्हाही तयार असते, तेव्हा मातीला समजून घेतलं पाहिजे. शेती संशोधक तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार शेती केल्यास शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, असं प्रतिपादन VSI Pune येथील माजी ऊस शास्त्रज्ञ आबासाहेब साळुंखे यांनी येथे बोलताना केलं. जैन सांस्कृतिक भवन शिर्डी येथे शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता शिर्डी किसान विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शाश्वत ऊस शेती मार्गदर्शन शिबिरात श्री साळुंखे बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी कल्लाप्पा खवाटे हे होते. यावेळी आबासाहेब साळुंखे अधिक माहिती देताना म्हणाले की मातीचं लाईफ वाढवणं गरजेचं आहे. मातीवरच शेती उत्पादन शक्य आहे. मातीचा वास म्हणजे श्वास आणि ऑक्सिजन आहे. माती परीक्षण करून शेतीची मशागत केली पाहिजे. शेतातील माती कायम जिवंत ठेवली पाहिजे. मातीकडे दुर्लक्ष करून भरमसाठ पाणी आणि खताचा डोस देऊन काही साध्य होणार नाही, असं सांगून ते म्हणाले की शेतीला सेंद्रिय खताशिवाय पर्याय नाही. कितीही रासायनिक खतांचा मारा केला तरी सेंद्रिय खताचा डोस आवश्यक आहे. खड्ड्यामध्ये खत तयार करणे फायदेशीर ठरतं, असं सांगून त्यांनी रासायनिक खताचा डोस, पाण्याची मात्रा, बियाणं कोणती आणि कशी घ्यावीत, ऊसाच्या सरीत किती अंतर असावं, सरीमध्ये किती खोली असावी का नसावी, ठिबक सिंचन तसेच क्षारपाड जमीन सुधारणा केल्यानं शिर्टी गावातील शेतकऱ्यांचं कौतुक केलं आणि शेतीविषयक बाबींवर सखोल मार्गदर्शन साळुंखे यांनी केलं. प्रारंभी स्वागत रामगोंडा पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक संस्थेचे सेक्रेटरी रमेश चौगुले यांनी केलं. शास्त्रज्ञ साळुंखे यांचा परिचय राहुल चौगुले यांनी करून दिला. यावेळी संस्थेचे chairman Sangeeta Bhosale, vice chairman Ramesh Kumbhar, संचालक अनिल ढेकळे, विश्वास कांबळे, अजित टारे, महावीर दानोळे, रामचंद्र बंडगर, प्रदीप पाटील, बाबासो चौगुले, सागर मगदूम, संचालिका लता रोझे, प्रगतशील शेतकरी जयपाल शिरगावे, अशोक चौगुले, हसूरचे नेमगोंडा पाटील, मलगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील आणि शिर्टी, हसूर, कुटवाड, नृसिंहवाडीचे बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमास धवल कृषी सेवा केंद्र व रत्नदीप कृषी सेवा केंद्र शिर्टी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शेवटी आभार रमेश चौगुले यांनी मानले. शिर्डी प्रतिनिधी, मराठी S News.
Patil sarpanch साहेब असेल त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत. बाळासाहेब पाटील असेल त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत. आणि शिर्डीमध्ये तर त्या पैशाला प्रश्नच नाही आहे. पाणी भरपूर आहे, करायला माणसंही भरपूर आहेत, पण त्याचा शून्य उपयोग. शेती करायला.